शेतकरी मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला अगदी कमी दिवसामध्ये म्हणजेच 21 ते 35 दिवसामध्ये भरघोस असं उत्पन्न आणि भरघोस असं उत्पादन मिळवून देणारी टॉप 2 महत्वाची पिकं त्यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या, ही जी काही मी तुम्हाला पिकं सांगतोय ना, ह्या पिकांच्या लागवडीपासून तर काढणीपर्यंत, मग ह्या पिकाचे बियाणं, व्हरायटी, तण नियंत्रण, तणनाशक फवारणी, या पिकांना खत व्यवस्थापन, जैविक, रासायनिक, सेंद्रिय, ह्या पिकांच्या जोरदार जबरदस्त वाढीसाठी कशा पद्धतीने फवारणीचं नियोजन करायचंय, पुढे जाऊन आपल्याला बाजार कशा पद्धतीने राहणार आहे, बाजार नाही मिळाला तरी आपल्याला कशा पद्धतीने या पिकांतून पैसे मिळवायचे याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही जी काय मी तुम्हाला पिकं सांगणार आहेत 21 ते 35 दिवसामध्ये पैसा करून देणारी पिकं, तर ही पिकं लागवड करतेवेळी आपण पाट पाण्यावर, बेडवर करू शकतो. यांना सिंचनाचा प्रकार पाटपाण्याने, स्प्रिंकलर आणि रेन पाईप याचा वापर करायचा आहे. 21 ते 35 दिवसामध्ये उत्पादन हे 100% आपल्याला मिळतंच. तर जे जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी कोणतं पीक घ्यावं, तर पहिलं महत्त्वाचं पीक सांगतोय, तर हे पीक म्हणजे मेथी पिकाची लागवड करायची आहे. हो शेतकरी मित्रांनो, आता मेथी पिकाची लागवड करायची इथंच पाहू नका, तर मेथीची संपूर्ण माहिती आणि दुसऱ्याही पिकाची संपूर्ण माहिती सांगणार आहे. लक्षात घ्या, मेथी पिकाची लागवड करतेवेळी एकरी बियाणं 30 ते 40 किलो पेरणीच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने, हाताच्या साहाय्याने टाकत असाल दाट पातळ हात होऊ शकतो किंवा तुम्ही पेरणी करू शकता. आता मेथीचं बियाणं घ्यायच्या वेळी तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये जा, तिथं चौकशी करा, ते बियाणं घ्या. पण बियाणं घेतेवेळी लाल कोरचं बियाणं मेथीचं निवडायला आवश्यक विसरू नका. एखादं व्यापारी नाव तुम्हाला मेथीच्या बियाण्यात सांगायचं झालं तर डॉलर हे बियाणं आपण घेऊ शकतो किंवा दुसरे जे जबरदस्त असेल उपलब्ध लाल कोरचं हे बियाणं घेऊ शकतो. आता मेथी पिकाची लागवड करतेवेळी कशा पद्धतीने करायची, पाटपाण्यावर, बेडवर करू शकतोय आपण. तर सिंचनाचा प्रकार पाटपाणी किंवा रेन पाईप किंवा स्प्रिंकलर करू शकतो. पण मेथी पिकाची लागवड पेरणी केल्यानंतर आपल्याला तण नियंत्रण, तणनाशक फवारणी करावी लागते, कारण हे 21 दिवसामध्येच निघणारं, अगदी कमी दिवसामध्ये निघणारं पीक आहे.
तर मेथी पिकाला तण नियंत्रण तणनाशक फवारणी करतेवेळी ज्यावेळेस आपण लागवड पेरणी करणार आहे लगेच ताबडतोब पाणी द्यायचं आहे. पाणी देऊन झाल्यानंतर 12 तासाच्या आत लक्षात घ्या, ओल्या रानातच आपल्याला तण नियंत्रण तणनाशक फवारणी करायची. भरपूर शेतकरी म्हणणार कसं चालणार आहे, एक पाय गाळा जाऊ द्या, एक पाय बाहेर काढा, अशा पद्धतीने चाला, पण तण नियंत्रण तणनाशक फवारणी करा. तणनाशक घेतेवेळी आपल्याला टर्गा सुपर आणि गोल ही 2 तणनाशक घ्यायची आहे. टर्गाचं प्रमाण 10 मिली आणि गोलचं प्रमाण 8 मिली. 12 तासाच्या आत, तिथून पुढे गेलं तर अजिबात तण नियंत्रण तणनाशक फवारणी करायची नाही. आता मेथी पीक संपूर्ण उतरून आल्यानंतर दाट स्वरूपात आपल्याला ट्रायकोडर्मा, सुडोमोनास बॅसिलिस किंवा मायक्रोरायझा किंवा ट्रायकोडर्मा हे पाण्यातून सोडून द्यायचं आहे, जेणेकरून 100% तुमची मेथीचा उतार होणार, कुठेही मर झालेली तुम्हाला दिसून येणार नाही. त्याच्यानंतर मेथी पीक संपूर्ण उतरून आले, पाणी भरा आणि मस्त फवारणी करा. फवारणी करतेवेळी साध्यातले साधी साप पावडरची फवारणी करा. यामध्ये काय करायचं आपल्याला, एखादं टॉनिक किंवा PGR किंवा एखादं मायक्रोटन घ्यायचं असल्यास आपल्याला बायोटा एक्स हे घेणं गरजेचं आहे. तोपर्यंत मेथी तुमची 4 ते 5 दिवसाची होणार आहे, त्यामुळं ही फवारणी करणं गरजेचं आहे. आता मेथी जसजशी मोठी होईल तसं खत व्यवस्थापन करायचं आहे. खत व्यवस्थापन करतेवेळी काय करायचं आहे, 24-24-0 या खताचे 2 हात द्यायचे आहेत. एक गोणाना पातळ पातळ अर्धी आत्ता टाका, अर्धी 4 दिवसांनी टाका, अशा पद्धतीने नियोजन करा. भरपूर फुटवे लागलेले तुम्हाला एकंदरीत मेथी पिकाचे दिसून येणार आहे. त्याच्यानंतर मेथी पिकाला काय होतं की पानं पिवळी पडतात, मर वगैरे दिसून येते, तर पाण्यातून एलिट पावडर सोडून देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर वरून फवारणी करतेवेळी रेडोमेल, कॅब्रिओ टॉप यांसारखी विविध बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. यामध्ये एखादं टॉनिक घेणं गरजेचं आहे आणि कराटे हे कीटकनाशक कंपल्सरी यामध्ये घ्यायचे किंवा नीम ऑइल रोगार जरी घेतलं तरी जबरदस्त काम होणार आहे. शेवटच्या मेथीच्या पाण्यामध्ये आपल्याला GA याची फवारणी करायची आहे आणि मेथी आपली उपटून घ्यायची आहे. आता याचा बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला, सध्याच्या टायमाला 12 रुपये जोडीला बाजारभाव आहे, पण पुढे जाऊन निश्चित स्वरूपात तुमचे पैसे आरामशीर होणार आहे. त्यामुळं निश्चित स्वरूपात तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये हे मेथी पीक करणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता बाजारभावाचा अंदाज हा शेवटला अजूनरित्या अजून काही मी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता शेतकरी मित्रांनो, ह्या जानेवारी महिन्यामध्ये अजून शेतकऱ्याला कमी दिवसामध्ये मालामाल करणारे किंवा पैसा करून उत्पन्न आणि उत्पादन करून देणारं पीक तर ते म्हणजे 35 दिवसामध्ये निघणारं पीक, तर ते म्हणजे कोथिंबीर पीक. व शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पीक आता याच्या व्हरायटी तुम्हाला सांगायची झाली तर चायना कोथिंबीरीचं बियाणं आहे किंवा तुम्ही काळावाई सुट्ट पोत्यातलं हे बियाणं घेऊ शकता. आता चायना जे कोथिंबीरीचं बियाणं घ्यायचं ठरलं तर तुम्ही एकरी 12 किलो याप्रमाणे लागतं, पण सुट्ट पोत्यातलं घेत असाल तर 30 40 आणि 60 किलो लागत असतं. अशा पद्धतीने तुम्ही हे बियाणं घेणं गरजेचं आहे. आता कोथिंबीर पिकाची लागवड करायच्या आधी आपल्याला खत व्यवस्थापन करायचं.
किंवा नाही केलं तरी पुढे मी एक सांगतोय ते करू शकतो आपण. आता कोथिंबीर पीक लागवड पेरणी केल्यानंतर ताबडतोब पाणी द्यायचं आहे आणि जोपर्यंत उतरून येत नाही तोपर्यंत दिवसाआड पाणी द्यायचं. थंडीच्या महिन्यामध्ये थोडासा लेट उतार होतो, मिनिमम 12 या 12व्या दिवशी आपल्या कोथिंबीरचा उतार झालेला बघायला मिळतो. पण कोथिंबीर पिकाला तण नियंत्रण तणनाशक फवारणी करायची आहे. ही करते वेळी टारगा सुपर गोल 5व्या दिवशी पाणी मारा, 6व्या दिवशी ही तणनाशक फवारणी करणं गरजेचं आहे. टारगा सुपरचं प्रमाण आपल्याला घ्यायचं 12 मिली आणि गोलचं प्रमाण 8 मिली याप्रमाणे घ्यायचं. थोडं जास्त झालं तरी काही हरकत नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरचा 100% उतारा झाल्यानंतर मगाशी जसं सांगितलं ट्रायकोडर्मा, सोडोमोनास बॅसिलिस किंवा तुम्ही मायकोरायझा हे जे काही जैविक बुरशी आहेत तर ह्या पाण्यातून सोडून देणं गरजेचं आहे, जेणेकरून 100% मर रोगावर नियंत्रण मिळेल आणि तुमचा 100% कोथिंबीरचा उतारा झालेला बघायला मिळेल. त्यानंतर तुम्ही एलिट पावडर ही पाण्यातून सोडू शकता, ब्ल्यू कॉपर ही पावडर पाण्यातून सोडू शकता. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुमचा 100% कोथिंबीरचा उतार होणार आहे त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन थोडंसं लेट लेट करायचं आहे आपल्याला, जास्तही पाणी झालेलं चालणार नाही. आता ह्या कोथिंबीर पिकाला खत व्यवस्थापन करायचं आहे. मी मगाशी सांगितलं लागवडच्या आधी नाही टाकलं तर आता कोणतं टाकायचं, तर तुम्ही 14-35-14 किंवा 24-24-0 हे खत यामध्ये टाकू शकता आणि कोथिंबीरीचा फुटवा भरघोस असा काढू शकता. त्याच्यानंतर कोथिंबीरीला आपल्याला साफ पावडर, M45, elite, कॅब्रिओटॉप, Ridomil gold ह्यांसारखी विविध बुरशीनाशक आलटून पलटून फवारायची आहे. मर असेल, करपा असेल, पिवळं पडलेला असेल, ह्या रोगांवर 100% नियंत्रण मिळेल. यामध्ये बायोटावेक्स, बायोझाईम एखादं टॉनिक किंवा डॉन असेल हे टॉनिक घेणं गरजेचं आहे, जेणेकरून जोमदार जबरदस्त वाढ होईल. त्याचबरोबर यामध्ये कीटकनाशक घ्यायचं ठरलं तर मगाशी सांगितलं नीम ऑइल, कराटे, नीम ऑइल, रोगार किंवा प्रोपेक्स सुपर हे कीटकनाशक घेऊ शकता आणि भरघोस असं उत्पादन या दोन्ही पिकांचं काढू शकता. शेवटची फवारणी करते वेळी कोथिंबीरला काय करायचं आहे, जीएची फवारणी करायची, पाणी भरायची, जीएची फवारणी करा आणि 2-3 दिवसांनी तुम्ही कोथिंबीर उपटून मार्केटमध्ये घेऊन जाऊ शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना एक प्रश्न असेल की सध्याच्या टायमाला मार्केटमध्ये दोन्ही पिकांना बाजारभाव नाही, पण तुम्ही आत्ता ह्या पिकांची लागवड करत असाल पुढे जाऊन तुम्हाला भरघोस असं बाजारभाव मिळणार आणि नाही मिळाला आपल्या जवळील जे कृषी बाजार समिती असेल किंवा तुमच्या जवळील आठवडे बाजार दररोजचा बाजारभाव भरत असेल तिथे जाऊन तुम्ही 10ला 2, 20ला 2 अशा पद्धतीने ह्या दोन्ही पिकं विकू शकता आणि भरघोस असं उत्पादन आणि उत्पन्न निश्चित स्वरूपात मिळू शकता. ही माहिती आपली आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा, समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.